आज पीएनजीचं बोललं पण.
आपटूया एकामेकाला, आपटूया, चढावूया. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करतोय तुमचा नवीन एका अमित वेंगुर्लेकर ब्लॉगमध्ये. आणि आत्ता मी चाललंय मालवणला. तर मालवणला एक उद्या कार्यक्रम होतो असा, एक वेगळो कार्यक्रम असा, त्याचे लवकरच अपडेट तुमका मिळतील. आणि त्या कार्यक्रमासाठी मालवणला चाललंय. तर आता ऑन the way मी असं आहे आणि ऑन the way उद्याच्या कार्यक्रमाचो पण मी शॉर्टकटमध्ये काही भाग टाकतलंय. उद्याचो कार्यक्रम पण विशेष असा, म्हणजे असो कार्यक्रम कधी होऊक नाही तो कार्यक्रम असा. तर त्याचे पण थोडेसे अपडेट आता देणे नाही तुमका, सस्पेन्स असा. उद्या कार्यक्रम झाल्यानंतर आपण लवकरच तो ब्लॉग पोस्ट करू आपल्या चॅनेलवर. तर मित्रांनो कंटिन्यू टचमध्ये राहा आणि जर चॅनेलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर लवकर करा, सबस्क्राईब लवकर करा. भेटू लवकरच.
ह्या बसवण्यामागचं कारणच हे होतं. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही समन्वय कराल ना, त्यावेळी आपली आपली ओळख आपल्याला कुठपर्यंत ठेवायची आहे याच्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. सगळी सुरुवात पुढे नेऊया. मी एकेकाला क्रमानं बोलायला लावतो, पण सुरुवातीला इथे जेवढे आलेले आहेत त्यांनी स्वतःचं नाव सांगावं आणि स्वतःचे हँडल सांगावं. सुरुवात दादा तुमच्यापासून.
प्रत्येक वेळेस सांगताना आणि ते पुन्हा पुन्हा ते सांगेन की जर का ही माणसं जर पुढे आली नसती ना, तर त्यांना आपण इन्स्पायर होऊन हे केलं नसतं. हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. नंतर मला संधी मिळाली तर मी काय पुढे करतो ना ते देखील सांगेन.
नाही नाही, तो ते ते नाव आणि
पण सगळ्यांनी पहिले तर मग मी ह्यांच्यासाठी खरोखर खूप जोरदार टाळ्या वाजवेन, कारण ह्या ह्यांनी जर पुढे आलं नसतं तर मग आम्ही आता आतापर्यंत आलो नसतो.
फक्त आपण
समीर सावंत, मी दोडामार्गचो म्हणान माझ्या मी माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव मी दोडामार्गकर आणि इन्स्टा इन्स्टा I D माझी ऑफिशियल मी दोडामार्गकर. माझी पहिलीच वेळा पहिलीच बोलायची वेळ, तर थोडासा गडबडा जाता.
तुम्ही नको बोला, तुमका गेला तर आमका युट्यूब डिलीट करू जरा. तुम्ही नको या युट्यूब आहे.
त्याच सोशल मीडियाने मी पुन्हा फिनिक्स सारखी आणि फिनिक्सची भरारी वगैरे म्हणता येणार नाही, पण पुन्हा एकदा काहीतरी करायची संधी मिळाली. त्यात पूर्वी जातो साधारण दोन हजार सतरा दोन हजार अठरा त्या दरम्यान आता सु- सहिष्णू पंडित जो यूट्यूबर तुमच्यासमोर आहे, माझा मुलगा आहे, तो साधारण दहावीत अकरावीत तर नववी दहावीत असेल त्यावेळी पहिल्यांदा फेसबुक ही गोष्ट सुरुवातीला त्यांनी मला दाखवली होती, काय असतं फेसबुक किंवा काय ते समजलेलं नाही मला. आजही माझा पूर्ण दावा आहे की कुठलीच गोष्ट, कुठलीच जगातली गोष्ट ही समजत नाही, ती उलगडत जाते. कोणालाही, कोणाला ती लवकर उलगडत जाते, कोणाला ती उशिरा उलगडत जाते, कोण त्या प्रोसेसमध्ये कायम राहतो किंवा एखादी गोष्ट त्या अनुभवातून येत असेल. काही जणांना दोन दिवसात कळते, काही जणांना दोन वर्षात कळतं, तीन वर्षात कळतं. त्यात कोणाला कळत नाही असं नाही, पण समूळ संपूर्ण मला कळलंय असंही होत नाही. या दरम्यान सोशल मीडियावर हा एक असा मंच आहे की तिथे जसं आता ऋषी ऋषी सरनी जर सुरुवातीला सांगितलं या.